नवी मुंबई एक्झिबिशनमध्ये आणि नवी मुंबई रायगड एक्झिबिशन बी एन एममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या पत्रकार लोकांचं पण स्वागत आहे की तुम्ही आम्हाला प्रत्येक कस्टमरांच्या घरोघरीपर्यंत पोहोचवता, आमच्या प्रोजेक्टची माहिती पोहोचवता, त्याबद्दल तुमचंही आभारी आहे. डी डी एस आर तर्फे सर्वांना शुभेच्छा. आणि डी डी एस आर आणि ह्या वर्षी कळंबोली, कामोठा, पनवेल, शिवूड, सानपाडा आणि जुईनगर स्टेशनच्या समोर नवीन प्रोजेक्ट लॉन्च केलेले आहे. त्याच्यामध्ये कळंबोलीमध्ये मध्यमवर्गीयांसाठी प्रोजेक्ट पंचेचाळीस लाखापासून पंच्याऐंशी लाखापर्यंतचे प्रोजेक्ट लॉन्च केलेले आहे. आणि कस्टमरांना एक्सपोमध्ये बुकिंग केला तर याचा मोबदला असा आहे की रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटीचे पैसे माफ आहेत या चार दिवसामध्ये जे बुकिंग करेल त्यांच्यासाठी. आणि मार्केटपेक्षा एक दहा टक्के डी डी एस आर कायमच डिस्काउंट देतो. ते यावर्षी त्यांनी ऑफर तशीच ठेवलेली आहे कंटिन्यू. त्यामुळे डी डी एस आर स्टॉलला व्हिजिट द्या. आमचा स्टॉल नंबर आहे ए टू. एकदा अवश्य भेट द्या. तुमच्या स्वप्नातलं घर पूर्ण करण्याचं काम डी डी एस आर group नक्की करेल.
सर, बुकिंगसाठी तुमच्या कोणत्या वेबसाईट किंवा ॲड्रेस काय सांगाल का?
डी डी एस आर group म्हणून वेबसाईट आहे आमची गुगलला किंवा युट्यूबलाही डी डी एस आर group म्हणून तुम्ही माहिती टाकली तर डी डी एस आरचे सर्व प्रोजेक्ट त्याच्यावर अवेलेबल आहेत, सर्व माहिती आहे त्याच्यामध्ये. आणि आमचं हेड ऑफिस कळंबोलीला आहे. बाकी आमचे छोटे ऑफिस कामोठा, खारघर, खांदा कॉलनीमध्ये आहे, परंतु हेड ऑफिस कळंबोलीला आहे. ज्यांना वेळ भेटेल त्यांनी एकदा ऑफिसचाही व्हिजिट द्यावी. तुमच्या स्वप्नातलं घर देण्याचं काम डी डी एस आर group नक्की करेल.